आज सोमवार 29 एप्रिल 2024. योहानच्या पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. येशूने आपल्या शिष्यांना म्हटले, ज्याच्याजवळ माझ्या आज्ञा आहेत आणि जो त्या पाळतो तोच माझ्यावर प्रीती करणारा आहे, आणि जो माझ्यावर प्रीती करतो त्याच्यावर माझा पिता प्रीती करील. मीही त्याच्यावर प्रीती करीन आणि स्वतः त्यांना प्रकट होईन. यहुदा त्याला म्हणाला, प्रभूजी, असे काय झाले की आपण स्वतः आम्हास प्रकट व्हाल आणि जगाला प्रकट होणार नाही? येशूने त्याला उत्तर दिले, ज्याची माझ्यावर प्रीती असेल तो माझे वचन पाळील. माझा पिता त्याच्यावर प्रीती करील आणि आम्ही त्याच्याकडे येऊन त्याच्याबरोबर वस्ती करू. ज्याची माझ्यावर प्रीती नाही तो माझे वचन पाळत नाही. जे वचन तुम्ही ऐकता ते माझे नव्हे, तर ज्या पित्याने मला पाठवले त्याचे आहे. मी तुम्हाजवळ राहत असताना तुम्हाला या गोष्टी सांगितल्या आहेत. तरी ज्याला पिता माझ्या नावाने पाठवील तो कैवारी म्हणजे पवित्र आत्मा तुम्हा सर्व काही शिकवेल आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या सर्वांची तुम्हास आठवण करून देईल. चिंतन. आजच्या पहिल्या वाचनामध्ये पौल व बर्णबा या दोघांचे कार्य पाहून परराष्ट्रीय लोक इतके प्रभावित झाले की त्यांनी त्या दोघांना देव बनवायचे ठरवले. त्यांचं म्हणणं होतं की साक्षात देव आमच्यामध्ये उतरले आहेत. विशेषतः पौल ज्या अधिकारवाणीने बोलला, तू आपल्या पायांवर नीट उभा राहा, तेव्हा तो पांगळा माणूस उभा राहिला तर चालाही लागला. आणि म्हणून पौलला त्यांनी त्यांच्या एका देवाचे तर बर्णबाला दुसऱ्या देवाचे नाव देऊन ते हारतुरे घेऊन आले. खरं पाहता पौल व बर्णबा ही त्यांची कसोटी होती. मात्र त्यांनी त्यांचा गैरफायदा न उठविता त्यांना खऱ्या देवाची ओळख करून दिली व प्रामाणिकपणे मान्य केले की आम्ही तुमच्यासारखेच मानव आहोत. माणसाला देव म्हणू नका. माणूस हा माणूसच व देव हा देवच आहे. आम्ही प्रभू ख्रिस्त नाहीत, तर तुम्हाला प्रभूकडे घेऊन जाण्यासाठी आम्ही आहोत. आम्ही जे केले ते आमच्या शक्ती सामर्थ्याने नाही, तर देवाच्या ख्रिस्त सभेमध्ये प्रकट झालेल्या सामर्थ्याने व कृपेने केले.
आणि म्हणून तुम्ही देवाचे श्रेय आम्हाला देऊ नका, तर आमच्यात वस्ती करणारे देवालाच द्या. याला म्हणतात प्रेषितीय कार्य. माणसं श्रद्धेमध्ये बळकट होतात ती त्यांच्यात असलेल्या नम्रतेमुळे व देवाच्या कृपेमुळे. म्हणून शुभवर्तमानात प्रभू येशू ख्रिस्त स्पष्टीकरण करून परत परत सांगतात, माझी आज्ञा पाळा आणि एकमेकांवर प्रीती करा. तुम्ही जर माझ्यावर संतुष्ट झाला असाल तर मग तुम्ही एकमेकांवर दया करायची आणि एकमेकांवर प्रेम करायचं.